लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कार्यक्रम कुठलाही असो, सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न उद्भवतो तो खरेदीचा. ही खरेदी कपड्यांची असते, ज्वेलरीची असते. बऱ्याचदा या खरेदी करताना आपण अनावश्यक पैसे देखील गुंतवतो आणि महिलांची हीच अडचण लक्षात घेता नाशिकमधील पायल हिरण यांनी एका स्टुडिओची निर्मिती केलेली आहे. The glamour rental स्टुडिओचा उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झालेला आहे. काय आहे the glamour rental studio, पहा सविस्तर बातमी. सध्या सर्वत्र लग्नाचा सीझन सुरू आहे. लग्नामध्ये वधूवर जितके सजलेले असतात तितकाच उत्साह पाहुणे मंडळी आणि नातेवाईकांमध्येही असतो. विशेषतः महिलांमध्ये डिझायनर कपडे आणि ज्वेलरी खरेदी करण्याकडे जास्त कल दिला जातो, कारण त्यांना प्रत्येक फंक्शनला एक वेगळा लुक हवा असतो. मात्र डिझायनर कपडे आणि ज्वेलरी खरेदी करताना कमीत कमी हजारो ते लाखो रुपयांपर्यंतचा खर्च येतो आणि हे प्रत्येकालाच परवडेल असंही नसतं. ही खरेदी करताना मोठ्या प्रमाणात पैसेसुद्धा गुंतले जातात. महिलांची हीच गरज लक्षात घेता पायल हिरण यांनी अशोका मार्ग झुडिओ समोर the glamour house rental स्टुडिओची स्थापना केलेली आहे. 18 डिसेंबरला प्रसिद्ध उद्योजिका आशा कटारिया यांच्या हस्ते the glamour हाऊसचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी पायल हिरण यांचे सर्व मित्रपरिवार, ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान या रेंटल स्टुडिओ हाऊसविषयी पायल हिरण यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिलेली आहे.
हॅलो नाशिककर, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे the glamour house. मला सांगा, आपण लग्नासाठी जातो, लग्नासाठी शॉपिंग करतो आणि काय करतो, त्या सगळ्या गोष्टी घेतो आणि आपल्या वॉर्डरोब मध्ये ठेवतो. पण त्या वॉर्डरोब मध्ये ठेवायची गरज काय? आम्ही तुमच्यासाठी एक वन वन स्टेप सोल्युशन घेऊन आलोय. ते म्हणजे ते सोल्युशन आहे फक्त the glamour house studio मध्ये. तुम्हाला घ्यायची काहीही गरज नाही. कोणाचं लग्न असू द्या, बेबी शॉवर असू द्या किंवा कोणताही छोटा मोठा प्रोग्राम असू द्या, काहीही गरज नाही हजारो रुपये घालण्याची. फक्त तुम्ही 1000, 2000, 3000 रुपये आम्हाला द्या, आम्ही तुमच्यासाठी चांगल्यात चांगले आउटफिट तुम्हाला देऊ. आमचे डिझाईन सगळ्यांपेक्षा खूप युनिक आहेत आणि आमचा जो रेंज आहे, जो आमचा रेंट आहे, जे आमचं भाडं आहे ते खूप स्वस्त आहे आणि सगळ्यांना परवडण्यासारखं आहे. आमच्याकडे 1000 रुपयापासून तर 5000पर्यंत एवढं रेंट आम्ही ठेवलंय. आम्ही 5000 ते 5000 मध्येच रेंट ठेवलंय आणि हे सगळ्यांसाठी खूप जास्त रिझनेबल आहे.
मार्केट व्हॅल्यू जर पाहिली तर त्या लेहंग्याची, जसं तुम्ही बघू शकता, या लेहंग्याची कॉस्ट तुम्ही बघाल तर खूप जास्त आहे. तुम्ही बाय करायला जाल आणि इतका सारा पैसा तुम्ही वेस्ट कराल, त्याच्यापेक्षा आमच्याकडे या आणि असे युनिक युनिक डिझाईन्स तुम्ही रेंट करा, आमच्याकडे भाड्याने घेऊन जा. आमचा USP हा पण आहे की जर तुम्हाला यायची सोय होत नाहीये तर आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉल तर्फे आम्ही आमचे कॉस्ट्युम सगळे तुम्हाला दाखवू. सगळे लेहंगे, इंडो वेस्टर्न, नऊवारी सगळं आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉलवर दाखवू आणि घरपोच तुम्हाला डिलिव्हरी सुद्धा देऊ. तुम्ही मला सांगा किती फिराल तुम्ही, पण तुम्हाला एवढ्या कमी भाड्यामध्ये फक्त 3000 रुपयात तुम्हाला मिळेल रेंटवर, तो पण डिझायनर लेहंगा. सब्यसाची, मनीष मल्होत्रा यांनी डिझाईन केलेले लेहंगे तुम्हाला 3000 रेंटने मिळणार. तसे आमच्याकडे 1000 रुपयापासून रेंटने सुद्धा लेहंगे आहेत. तुम्हाला कोणताही ऑकेजन असू द्या, तुम्ही फक्त the glamour house कडे या, तुम्हाला प्रत्येक गोष्ट, तुम्हाला सगळं रेंट सगळं रिझनेबल भावात मिळेल. आणि तुम्ही आल्यानंतर आमच्याकडे एका तुम्हाला जर एक गोष्ट चॉईस झाली तर तुम्हाला त्याचे 10 10 कलर्स आम्ही अवेलेबल करून देऊ. आणि 10 कलर्स किंवा तुम्ही मोबाईल मध्ये आम्हाला जर डिझाईन दाखवली तर आम्ही ती डिझाईन तुम्हाला स्वतः कस्टमाइज सुद्धा करून देऊ. मी हेच म्हणेल की तुम्हाला फक्त इथे यायची गरज आहे आणि कमीत कमी 3-4 हजार रुपये रेंटवर तुम्हाला इतके छान छान 1000 रुपये रेंटवर एकदम सुंदर सुंदर घागरे, इंडो वेस्टर्न सगळं तुम्हाला रेंटवर भेटेल. सो नाशिककर, don't weight, येऊन जा आणि ग्लॅमर हाऊसला व्हिजिट करा. Thank you.
पायल आणि पूर्वेश बर्डियाने नवीन कन्सेप्ट घेऊन आज ते नाशिकमध्ये आले आहेत. प्रत्यक्षात सगळ्यांना ब्रँडेड कपडे हवे असतात, परंतु ब्रँडेड कपड्यांच्या किमती या गगनाला भिडलेल्या असतात. 4 आणि 5 लाखाशिवाय कुठलेही ड्रेसेस मिळत नाही आणि अशा वेळी हे भाड्यानेही मिळणं आणि काम झालं की त्यांना परत आणून देणं ही कन्सेप्ट खरंच नवीन आहे आणि यांना खूप स्कोप आहे इथे करण्यामध्ये.
महिलांना कमीत कमी किमतीत डिझायनर कपडे आणि ज्वेलरी रेंटनं देण्याचा पायल हिरण यांचा मानस आहे. The glamour हाऊसमध्ये designer lehenga, jewellery, Indo western, nauvari, partywear sari, traditional ghagra, लहान मुलांचे फॅन्सी ड्रेसेस अगदी माफक दरात उपलब्ध आहे. या ठिकाणी अगदी 500 रुपयांपासून 5000च्या बजेटमध्ये सर्व प्रकार हे रेंटवर उपलब्ध आहे. डिझायनर कपडे आणि ज्वेलरी अगदी 500 ते 5000 रुपयांच्या बजेटमध्ये सर्व प्रकार रेंटवर उपलब्ध आहे. ग्लॅमर हाऊसचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे होम डिलिव्हरीची सुविधा देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पायल हिरण यांचा मुख्य उद्देश आहे की डिझायनर कपडे किंवा ज्वेलरी खरेदी करताना अनावश्यक पैसे गुंतवण्यापेक्षा ते रेंटनं नेल्यास प्रत्येक वेळी तुम्हाला नवनवीन ड्रेस किंवा ज्वेलरी परिधान करता येईल आणि तेही अगदी तुमच्या खिशाला परवडेल अशा किमतीत.
तर ग्लॅमर हाऊसचा हा भव्य उद्घाटन सोहळा यशस्वी करण्यासाठी वाव इव्हेंटचं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच पायल हिरण यांच्या परिवाराची उत्तम साथ त्यांना लाभली आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.